आणि सभापती महोदया, त्याचा ओटी नंबर वगैरे घेऊन पूर्वी काहीतरी त्याच्या बाबतीत फ्रॉड व्हायचा, पण आता ओटी नंबर वगैरे न घेता सुद्धा असे काही केसेस घडायला लागलेले आहेत की त्या संबंधित व्यक्तीचा ओटी नंबर नाही, कोणती तरी एखादी पोस्ट टाकायची आणि ह्याला लाईक करा म्हणायचं आणि त्याला काही लोकांनी लाईक केलं की बरोबर त्याचा ओटी नंबर त्या माणसाकडे जातोय आणि त्याच्या बँकेतलं अकाउंट साफ करण्यात आलं. हजारो कोटी रुपये अशा प्रकारे साफ केले जात आहेत. मग मी बीडला त्या दिवशी त्या त्यांच्याकडे गेलो, म्हणलं याच्या याला काय पर्याय? तर ते म्हणाले की हे आता आम्हाला मुंबईला पाठवावं लागेल. मुंबईवाल्या लोकांना विचारलं ते म्हणले टी सी एस ला बँगलोरला पाठवावं लागेल, तिथं सरकारने नियुक्त केलेली एक हे आहे आणि त्यांना विचारून मग याच्या बाबतीतला. आणि तिकडे विचारलं तर ते म्हणले आमच्याकडं बरंच काही पेंडिंग आहे, तुमचा नंबर ज्यावेळेस लागेल त्यावेळेस. मग असं जर असेल, माझी विनंती एकच आहे की ह्या I T क्षेत्रातले जे तज्ज्ञ आणि ज्यांना या याच्यातलं जास्त कळतंय सायबरच्या बाबतीतलं, असे लोक नियुक्त करण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारची माझी या ठिकाणी विनंती आहे. कारण त्या ह्याचं सुद्धा म्हणजे कोणती लॅब आता पूर्वी तर एकाच ठिकाणी लॅब असायची ती फॉरेन्सिक लॅब, आता संभाजीनगरला सुद्धा झाली आमच्याकडे. पूर्वी सगळे कलिनाला यायचे, आता तिकडे निर्माण झालेली. परंतु फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यामध्ये काय काय फॅब्रिकेट केलंय हे काढण्यासाठीचे जे तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी लागतायत ती उपलब्ध नाहीत आणि आरोपी मात्र त्याच्या पुढचं टेक्निक वापरून त्याच्यामध्ये अडचणी निर्माण करतायत. ही बाब माननीय सभापती महोदया या ठिकाणी मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो. सरकारने सुद्धा तातडीने या बाबतीत कारवाई करावी. सभापती महोदया, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे सरकारने आमचा निर्णय घेतला, दहा टक्के आरक्षण आम्हाला जे दिलेलं आहे मराठा समाजाला, त्याच्या बाबतीत सरकारचं अभिनंदन या ठिकाणी करणं गरजेचं आहे, आम्ही करू. आणि दुसरं सभापती महोदय, सगळे सोयरेची जी अधिसूचना त्या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं, आम्ही सुद्धा त्याच्या बाबतीमध्ये अभ्यास केला, परंतु त्याच्यामध्ये किती टक्के म्हणजे सगळे सोयरे जे आहे, आता काय झालंय या आंदोलनामध्ये सभापती महोदय, कोण कोणीकडे काय बोलतोय आणि कोण कोणाशी काय चाललंय त्याचाच मेळ लागेल. आणि खाली वातावरण एवढं खराब होऊन गेलं सभापती महोदय, एकमेकांच्या वरती बोललेले. दोन शिक्षक मला भेटले. आपण जवळपास साडेतीन लाख कर्मचारी लावून मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारचं अभिनंदन करणार आहे की साडेतीन लाख कर्मचारी आपण सर्वेला त्या ठिकाणी लावले. मराठा समाजाच्या सर्वेक्षणाबरोबर त्या गावात ओबीसीच्या समाजाच्या कोणते कोणते घरं आहेत, किती घरं आहेत, हा सुद्धा एक त्या ठिकाणी कॉलम होता. दोन शिक्षक मला भेटले. वातावरण एवढं खराब झालं खाली की एक शिक्षक मला म्हणाला, तो ओबीसी समाजाचा होता, बारा वर्षे एका गावामध्ये ओपन कॅटेगरीच्या गावात सर्वे म्हणजे त्यांनी नोकरी केली होती आणि नेमका सर्वेक्षणाला सुद्धा त्याला तेच गाव आलं आणि त्या गावात तो व्यवस्थित सर्वेक्षण करत होता, तरी सुद्धा बैठकीत तिथले लोक म्हणले नाही नाही आमच्यापैकी सर्वेला असता तो बरं झालं असतं, म्हणजे हे वाक्य. आणि ओबीसी गावामध्ये एका ज्यावेळेस तो ओपनचा शिक्षक गेला त्यावेळेस ते गाव म्हणलं तुम्ही ओपनचे आहेत, आमच्या गावात येऊ नका. इथपर्यंत वातावरण खराब, माणसात माणूस राहिलं नाही अशी एकंदरीत परिस्थिती. परंतु त्याच्यामध्ये आता सगळे सोयऱ्याच्या बाबतीत एवढा गैरसमज झालाय की सगळे सोयरे लागू झालं म्हणजे सरसकट सगळ्यालाच आरक्षण मिळणार आहे, तशी परिस्थिती नाहीये. तो ड्राफ्ट आम्ही सुद्धा वाचला. माझी विनंती आहे की याच्या बाबतीमध्ये आतापर्यंत सरकारने सुद्धा आणि सभापती महोदय जेवढा पॉझिटिव्ह धोरण या राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारने घेतलेले, एवढं पॉझिटिव्ह धोरण यापूर्वी कधीही घेतलेलं नव्हतं, घेण्यात आलं नव्हतं. आता तिन्ही आरक्षणाचे आम्ही साक्षीदार आहोत. दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या कालावधीमध्ये माननीय नारायणरावजी राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती, त्याचे निमंत्रित सदस्य म्हणून सुद्धा आम्ही काम केलं. त्यावेळेस सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला. ठीक आहे, ते हायकोर्टामध्ये स्टेट झाला. सभापती महोदय, पुढं कोपर्डीची घटना आणि त्याच्यानंतर अठ्ठावन्न मोर्चे जे या राज्यामध्ये निघाले त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते. सभापती महोदया, एक ह्या व्यक्तीनं अतिशय पॉझिटिव्ह काम करून सोळाच टक्के आरक्षण दिलं होतं. आता सांगताना सुद्धा चुकीचं सांगितलं जातंय सभापती मग. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात वाईट जर कोणतं झालं असेल तर फेसबुक, व्हॉट्सअप हे जमाना अतिशय वाईट आहे. कोण कोणाला काय म्हणतंय आणि किती खालच्या दर्जावर म्हणतंय हे जर बघायचं असेल तर सभापती महोदया काही अकाउंट्स आणि हे बघितलं पाहिजे. सभापती महोदया, राज काही मी अकाउंट सुद्धा चेक केले. राजकारणाचा फड, मावळा मराठा संघटन महाराष्ट्र राज्य विचारपीठ असे काही सभापती महोदया हे अकाउंट आहेत फेसबुकवरचे. पाच पाच हजार, चार चार हजार पोस्ट एका दणक्यास त्या ठिकाणी पडतात. कोणी माणूस बोलो, कोणी पक्षाचा बोलो, त्याच्या विरोधात शिव्या द्यायला लगेच तयारी त्या ठिकाणी सुरूच करण्यात आलेली. सभापती महोदया, या ठिकाणी जे आहे सगळे सोयऱ्याच्या बाबतीत आता हे दहा टक्के आरक्षण दिलंय. माझं मत आहे की मराठा समाजाच्या लोकांनी आता भरपूर जेसीबीने फुलं उपजावली, बरेच लोक आमचे मराठवाड्यापासून इथपर्यंत आले, आंदोलनं केली बऱ्याच ठिकाणी. पण आता एक चारशे पाचशे लोक त्या जिल्ह्याचे मराठा समाजाचे एकत्र येऊन मुंबई सारख्या हायकोर्टामध्ये जे लोक मराठा आरक्षणावरती किंवा याच्यामधले तज्ज्ञ आहेत, एखादा तज्ज्ञ त्या जिल्ह्यामध्ये बोलवून घ्यावा. हे दहा टक्क्याचं आरक्षण आपलं कसं टिकेल? टिकलंय ना सभापती महोदय. सोळा टक्के देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण दोन हजार अठरा पासून दोन हजार एकवीस पर्यंत टिकले, जवळपास तीन वर्षापर्यंत टिकलं. आणि आता माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देताना जे सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये ज्या ज्या त्रुटी काढल्या होत्या त्या सगळ्या त्रुटीची दुरुस्ती करून त्या ठिकाणी आता दिले. तुम्ही आरक्षण दिल्याबरोबर सर्व पक्षीयांनी सांगितलं सगळ्यांना मान्य आहे, एकमताने, याच्यामध्ये कोणी राजकारण त्या ठिकाणी केलेलं नाही. एकमताने सर्व पक्षीयांनी सांगितलं की हे दहा टक्क्याचं आरक्षण सभापती महोदय आम्हाला मान्य आहे. पण तरी सुद्धा सभापती महोदय मागचं बारा आणि तेरा टक्के हायकोर्टाने केलं होतं, टक्केवारी हायकोर्टाने कमी केली होती. आणि आता ज्या वेळेस या सरकारने दिलंय त्याच्यामध्ये टेन पर्सेंट आरक्षण दिलंय आणि त्याच्यामुळे घाबरण्यासारखं एवढं कारण नाहीये. दहा टक्के राज्यामध्ये मिळालंय, केंद्रामधलं ईडब्ल्यू एस आजही केंद्रातलं अस्तित्वात आहे मराठा समाजाला, ज्याच्यामध्ये सुद्धा सभापती महोदय दहा टक्क्यापैकी आम्ही सात पर्सेंट ॲक्युअर करतोय, जवळपास सात टक्के. आणि सात टक्के ॲक्युअर करत असताना सभापती महोदया एवढं चिंतेचं कारण नाही. आज हे आरक्षण त्या ठिकाणी मिळाले, समाज जे आहे समाधानी आहे, शांत आहे. परंतु नेमकं काय झालंय, की काही लोक म्हणजे नेमकं मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर त्यांच्या आंदोलनाला आमचे बी लोक होते, आम्ही सुद्धा नाही बाबा समाजाचं मन आहे म्हणून आम्ही पण त्यांच्या बरोबर होला हो केलंय. त्यांनी ज्यावेळेस लोक बोलवले त्यावेळेस आम्ही बी हजर राहिलो, मी नाही बाकीच्या पक्षाचे काही लोक हजर राहिले. निश्चितपणे आमच्या इथं पाहुणे रावळे यायचे म्हणल्यावर त्यांचं स्वागत आम्ही सुद्धा केलेलं आहे, नाही असं नाही, मान्य आहे. परंतु आता आरक्षण दिल्याच्या नंतर शांत राहून आणि सहा लाख सगळे सोयरेवरती ऑब्जेक्शन आले असते, मी म्हणत नाही सगळे सोयरेवरती सगळेच्या सगळे विरोधात ऑब्जेक्शन आलेले, कदाचित त्यातले तीन लाख पॉझिटिव्ह असतील, तीन लाख निगेटिव्ह असतील, परंतु सरकारला हा निर्णय घेत असताना त्याच्या बाबतीमध्ये त्यांना बोलवावं तरी लागेल, त्याच्या बाबतीमध्ये त्याची हेअरिंग घ्यावी लागेल आणि हेअरिंग घेतल्याच्या नंतर मला वाटतं या अधिसूचनेच्या बाबतीत विचार करावा लागेल. आणि हे राज्याचे मुख्यमंत्री सांगत असताना, सरकार सांगत असताना आपणही विश्वास ठेवला पाहिजे. दहा टक्के मिळाले याच्यावर समाधान, पण आम्ही आणि दुर्दैव असं आहे सभापती महोदय, सर्वात कमी नोंदी कुणबीच्या जर कुठं सापडल्या असतील तर त्या मराठवाड्यातच कमी सापडल्या. एक आमचा जिल्हा एकोणीस हजारापर्यंत सापडला, पण संपूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त पन्नास हजारच सापडले. आता सत्तावन्न लाख जे म्हणतायत त्या सत्तावन्न लाखापैकी ऑलरेडी ते सर्वाधिक नोंदी मला वाटतं विदर्भातल्याच, अमरावती विभागातल्या आहेत, नाशिक विभागातल्या आहेत. कारण ते पंजाबराव देशमुख साहेबांच्या पासून ते जे आहे त्या नोंदी तिकडे चालू राहिलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये आमचे सगळे लोक ऑलरेडी कुणबीमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळं तिकडे नोंदी सापडतायत, मराठवाड्यात मात्र सर्वात कमी सापडल्या. आणि उद्याच्याला सगळे सोयऱ्याचा जरी कायदा लागू झाला तरी त्याच्यामध्ये सरसकट सगळ्यांना कुणबी सर्टिफिकेट देता येणार नाही. त्याच्यामध्ये कोणाकोणाला, माझं म्हणणं आहे.